कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख याचकडून सन चोवीस पंचवीससाठी करण्यात आलेल्या वार्षिक तपासणीत पुणे ग्रामीणमधील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व त्यांचे सहकार्यांनी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सर्व अभिलेख अद्ययावत ठेवून सर्वतोपरी चांगली कामगिरी करत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री याचकडून राबविण्यात आलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्यात शंभरपैकी शंभर गुण मिळवून पुणे ग्रामीण पोलीस दलात प्रथम क्रमांक पटकावला. पोलीस दलाची प्रतिमा उंचावत जनमानसात पोलीस दलाचा सन्मान वाढविल्याने त्यांना एकोणतीस एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे या ठिकाणी उत्कृष्ट पोलीस स्टेशन हे प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. Bureau report, Zanzavat news, Pune.
मिळालेली आहे. परंतु त्यांनी I S O two thousand fifteen A plus plus या शहरामध्ये मिळालेला आहे. दुसरं पोलीस स्टेशन आहे रांजणगाव पोलीस स्टेशन.